नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पंतप्रधान मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त योगींचा मोठा उपक्रम. 4 लाख अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन व मानधनवाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यातील सुमारे 4 लाख अंगणवाडी सेविकांना एक खास भेट दिली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ आणि त्यांना स्मार्टफोन देण्याची घोषणा करताना ते म्हणाले की या भगिनींच्या कामाचा सन्मान केला जाईल. त्यांचे प्रशिक्षण आणि मानधन वेळेवर मिळेल, जेणेकरून त्या आत्मनिर्भर बनू शकतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि 8व्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाशी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून जोडले गेले. राजधानीच्या अटल बिहारी वाजपेयींच्या सायंटिफिक कन्व्हेन्शन सेंटरमध्ये त्यांनी या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ केला. यावेळी त्यांनी राज्यातील सर्व 75 जिल्ह्यांमध्ये 20,324 आरोग्य शिबिरांची सुरुवात केली, जिथे विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या मोफत होतील. मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रमात लहान मुलांना टिळक लावून अन्नप्राशन केले. तसेच गर्भवती महिलांची ओटी भरून त्यांना फळांची टोपली भेट दिली. महिला सक्षमीकरणाच्या योजनांचा उल्लेख करताना ते म्हणाले की PM मोदींच्या नेतृत्वाखाली बेटी बचाओ बेटी पढाओ, मातृवंदना, कन्या सुमंगला आणि नारी शक्ती वंदन अधिनियम यासारखी महत्त्वाची पावले उचलली गेली आहेत. आतापर्यंत 1,89,00,000 अंगणवाडी केंद्र आणि 10 लाख महिला बचत गटांच्या माध्यमातून 1 कोटी महिलांना आत्मनिर्भर बनवले गेले आहे.